इथे आपण एक होकायंत्र घेतलंय, तर सगळ्यात पहिले होकायंत्र म्हणजे काय हे समजून घेऊया. आता इथे या होकायंत्रामध्ये एक मुक्तपणे फिरू शकेल अशी एक छोटीशी चुंबकीय सुई आहे, जिचं एक टोक लाल आणि एक टोक निळं आहे. आता ही सुई चुंबकीय आहे म्हणजे ही सुई स्वतःच एक छोटूसं चुंबक आहे, बरोबर? तर हिला सुद्धा दोन ध्रुव असणार, उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव. यातला लाल हा उत्तर ध्रुव असतो आणि निळा हा दक्षिण ध्रुव असतो. ह्या सुईचा उत्तर ध्रुव पृथ्वीच्या उत्तर ध्रुवाची दिशा दाखवतो आणि या सुईचा दक्षिण ध्रुव हा पृथ्वीच्या दक्षिण ध्रुवाची दिशा दाखवतो. आता हे होकायंत्र अशा प्रकारे टेबलवर ठेवल्यावर आपल्याला त्यात उत्तर आणि दक्षिण दिशा दिसते. आता आपण काय करूया, एक पट्टी चुंबक घेऊ आणि त्याला मधोमध दोऱ्याने अशा प्रकारे बांधू की तो मुक्तपणे फिरू शकला पाहिजे, अगदी अशा प्रकारे. पहा हां, इथे आपण पाहू शकतो की या पट्टी चुंबकाचा पण उत्तर ध्रुव पृथ्वीच्या उत्तर ध्रुवाकडे स्थिर झालाय. आणि आता हे आपल्याला कसं कळलं? ते होकायंत्र पहा ना, त्याची सुई त्यातला उत्तर ध्रुव पृथ्वीचा उत्तर ध्रुव दाखवतो, बरोबर? आणि त्याचप्रमाणे पट्टी चुंबकाचा दक्षिण ध्रुव हा पृथ्वीवरची दक्षिण दिशा दाखवतोय. आणि आता हे पण आपल्याला कसं कळलं? होकायंत्राकडे पाहून. होकायंत्राचा दक्षिण ध्रुव हा पृथ्वीची दक्षिण दिशा दाखवतो. आता एक गंमत करूया, या लटकवलेल्या चुंबकाला थोडंसं फिरवून पाहूया, याला आपल्याला फसवता येईल का? अशा प्रकारे फिरवलं तर हा वेगळ्या दिशा दाखवेल का? अशा प्रकारे फिरवल्यावर ते चुंबक गोल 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 खूप वेळ फिरलं. जवळपास 4 मिनिटांनंतर ते स्थिर झालं आणि ते पण उत्तर दक्षिण दिशांना स्थिर झालं. याचाच अर्थ चुंबकाचे दोन्ही ध्रुव, उत्तर आणि दक्षिण ध्रुव, हे पृथ्वीच्या उत्तर आणि दक्षिण ध्रुवांकडे स्थिर झाले. हे अगदी मस्तच आहे हो ना? एका साध्या छोट्याशा पट्टी चुंबकावरून आपल्याला सगळ्या दिशा कळू शकतात. मग आता पुढच्या वेळेस एकटं फिरायला जाताना स्वतःसोबत एक पट्टी चुंबक ठेवायचा हां. आणि चुकून जर का हरवलात तर या पट्टी चुंबकाला अशा प्रकारे दोऱ्याने लटकवा. ते स्थिर झालं की तुम्हाला कळेल उत्तर आणि दक्षिण दिशा कुठली येते आणि मग आपल्याला घरचा पत्ता सहज सापडू शकेल.